बाबा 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 बाबा, तुला कसं काय माहित मला आज जिलेबी खायची इच्छा झाली ती म्हणून?
स्वप्नात आलता तो.
हा.
स्वप्नात आलताच ना.
तसलं आडवं काय बोलू नको बघ.
आडो नाही तर काय आडो? तुला जिलेबी खायची, तुला मला माहिती आहे की तुला खायची का नाही खायची.
सकाळ सकाळ. अरे मला आता म्हणजे
अरे हे आमची आम्हाला ऑर्डर आहे, आम्ही आमचं बनवत होतो ना. आता तुला खायची आम्हाला माहिती होतं.
पण तुला कसं कळलं नेमकं? मला तर अशी जिलेबी आहे म्हणजे लई खाऊ वाटते बरं का सकाळ सकाळ.
मग खा ना मग, हे काय.
दी बरं.
हे दीर्घाला कागदात भरून पिशवी आणली, कागदात द्यायची.
हा.
पिशवी दान द्यायची कागदात.
ह्याच्यात दे ना, ह्याच्यात.
पाटील.
ह्या पार्टीत दे हा.
खायची का वाटायची तुला?
थोडी खाईन, बाकीची वाटीन तुझ्या नावाने.
माझ्याच नावाने वाटेत बसतो.
मग काय आहे त्याला?
हम्म.
आपण बी काहीतरी समाजाचं काहीतरी लागतो तर त्या हिशोबाने समाजाला बी आपण काहीतरी दिलं पाहिजे.
घरदारी काय लावतो तू मला समाजाचं नाव सांगून सांगून? अरे.
घरदारी काय काय संबंध आहे?
अरे तो दोस्त आहे का दुश्मन आहे?
अरे पण देवान तुला दिले ना भरपूर.
अरे कोण नाही म्हणतोय, दिलेच म्हणतोच ना आम्ही बी.
हा, तर मग दिले तर आपण समाजाचं काहीतरी लागत होत ना.
मग चालू आहे ना हो, आम्ही आमच्या परीने देतोच ना समाजासाठी बी योगदान.
काय काय दिलं बरं तू आतापासून समाजासाठी सांग बरं.
अरे लय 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 काही बी योगदान असते आपलं कुठं बी.
सांग ना काय दिलंय?
काय दिले म्हणजे सांगावं लागतं काय?
तो कुठं एखादं हे शौचालय बांधलंय कोणासाठी, का एखादा रस्ता केलास, का काय केलंय?
शौचालय. शौचालय बांधायला लोक बी तसे पाहिजेत ना. ते बाजारात आम्ही शौचालय बांधलं ना आम्हीच.
हां.
हाय कोणी जात आहे की त्याच्यात?
नाही तर नाही केलं तर काय त्याला?
अरे त्याच्या साईडला बसायला लागले पण त्या शौचालयात बसणार ते.
म्हणजे लोकाचा फाल्ट आहे.
हा, मग काय काय योगदान द्यायचं अजून?
दुसरं आता हे जिलेबी वाट ना, का जिलेबी देते ना फेकून लोक.
जिलाबी.
वाट भर 2 क्विंटल जिलेबी आज सकाळी सकाळ सकाळ सरगी रोडला, बघ लोक कसं खाते ते.
जमलं तुला, जमलं तुला. त्यांना काय खायला काय बी खाते ते.
अरे खाते म्हणजे तुझं काम आहे ना वाटायचं.
हा मग त्यांना काय काम धंदे करता येणार का काय त्यांना?
समाजाचं तुझं काय आहे का नाही?
अरे समाजाचं आहे तर मग काम धंदा करावा ना त्यांनी बी.
काय कामधंदा करावं?
का फुकट खायला काय ते रोजच येऊन बसते कवा येते जिलेबी कोण वाट.
म्हणजे तू माझ्या टॉमनं हाणतो कर लोकाला म्हणून.
तुला कशाला हान होय?
कामधंदा करावं, कामधंदा करावं म्हणजे मी काय रिकाम आहे काय?
मग
अरे माझ्या 4 कंपन्या आहेत, माहिती का तुम्हाला?
तुझ्या 10 कंपन्या असू दे, पण मागून खाण्यासाठी लोकायला काय?
आंदरुण्या कंपन्या आहेत माझ्या 10.
हम्म.
पण मी कधी म्हणलं का तुम्हाला माझ्या कंपन्यात?
खरंय बाबा, खरंय ना तुझं.
हां, चल माझ्या कंपनीत कामाला राहा तू.
कोण? अरे तूच राह इथं माझ्यापाशी कामाला, ते बंद कर कंपनी.
तुला मॅनेजर बनवतो, तुला मॅनेजर बनवतो, तुला मॅनेजर.
नग मला मॅनेजर नगर काय नगर.
मग ही तर मला मॅनेजर बनव मग.
मग मॅनेजर नाही तर काय, बस इथं चल.
द्या पैसे.
पैसे द्या म्हणजे काय लगेच पैसे द्या का?
अरे यावर असतो मॅनेजरकडं.
अरे हे बनवायचं आणि मग पैसे घ्यायचे.
ते काय बनवाय बाळू आहे ना.
त्याला येतच नाही, नाही ते बनत का इथं बसला.
होय, येत नाही? काय येते तुला मग?
भजे वडे शेव.
फक्त भजे वडे स्पेशालिस्ट आहे होय. आणि जिलेबी
हा, शेव. जिलबी.
ही टाकली पाकात आता जिलेबी.
तू नेमकं इकडं वळाला कसं काय मला हे सांग.
अरे मला मला जिलेबी खाऊ वाटली होती, म्हणलं सहज बघावं तरी तू खरंच खरंच तो जिलेबी केलीस तिच्या आईला, काय माझं नशीब.
तिथं मंदिरात नुकती होती ना, नुकतीच खायची.
दे बरं लवकर, मला जाऊ दे.
अरे मंदिरात नुकती होती ना, तू मंदिरात आलता ना तिकडं, नुकती आणायची ना.
हां, नाही नाही, मला हे जिलेबी खायची होती.
ती नुकती बी मीच दिलेली काल बनवून.
असं आहे काय?
हं.
चला घे बरं पटकन.
हे दे रे त्याला हे.